WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सातवे तालुका पन्हाळा येथील व जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा खेळाडू श्रेयस चव्हाण याची बीसीसीआयमार्फत घेतल्या जाणाऱ्या २३ वर्षांखालील स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. ही स्पर्धा एकदिवसीय साखळी पद्धतीने ७ ते ११ नोव्हेंबर दरम्यान येथे होणार आहे. महाराष्ट्रासह बडोदा, उत्तराखंड, बिहार, पंजाब, बंगाल, छत्तीसगड या राज्यांत ही स्पर्धा होणार आहे. महाराष्ट्राचा पहिला सामना छत्तीसगडसोबत ७ नोव्हेंबरला, तर दुसरा सामना बडोदा संघासोबत ११ला होणार आहे. तिसरा सामना उत्तराखंडसोबत १३ नोव्हेंबरला आणि चौथा सामना बिहारसोबत १४ला होणार आहे. पाचवा सामना पंजाब संघासोबत १७ नोव्हेंबरला, तर सहावा सामना बंगाल, तर सातवा सामना छत्तीसगडसोबत होणार आहे. श्रेयसची यापूर्वी २०१८-१९ मध्ये १६ वर्षांखालील महाराष्ट्र संघात निवड झाली होती, तर २०१९-२० मध्ये विनू मंकड महाराष्ट्र संघात निवड झाली होती. २०२२-२३, २०२४-२५ मध्ये २३ वर्षांखालील एकदिवसीय व चारदिवसीय राष्ट्रीय स्पर्धेतही महाराष्ट्र संघात निवड झाली. इंडियन प्रीमियर लीगमध्ये त्याच्याची सौदी अरेबिया, जेद्दा येथे झालेल्या मेगा लिलावात निवड झाली आहे. आयपीएलसाठी निवड झालेला तो पहिला कोल्हापूरकर ठरला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.